तर आज आपण बनवणार आहे नाचणीचे थालीपीठ. सगळ्यात पहिल्यांदा कांदा, बीटरूट, मिरची आणि आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर आपण टाकायचा थोडा ओवा. बीटरूट हा एक हेल्दी एलिमेंट आहे आपल्या ह्या थाली थालीपीठातलं. तर मग त्यात ओवा आणि जिरं टाकल्यानंतर आपण ना हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्यात आपला घरचा मसाला टाकायचा आणि त्यात थोडा मटण मसाला टाकायचा आणि हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर त्यात थोडं मीठ टाकायचं आणि त्यात थोडी कोरिअंडर पावडर पण टाकायची. त्याच्यानंतर आता बघू शकता याला मिक्स करून घेऊ आपण आणि याचं एक चांगलं डो बनवून घेऊयात. तर आधी पूर्णपणे मिक्स करून घेऊ आणि बीटरूटमध्ये एक छान कलरसुद्धा येईल याला. तर बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाला जरा वेळ कवर करून ठेवू दहा मिनटं. आणि आता बघू शकता एक थापट आधी आपण था दहा थालीपीठ आधी आपण थापायला घेऊयात. तर बघू शकता कसं गोल होतं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे होल पाडायचे, ज्यामुळे आपण त्यात तूप टाकलं का ते मस्तपैकी थालीपीठाला खालून क्रिस्पी आणि क्रंची करून. तर तीन चार होल बनवून घेऊ. आणि आता तव्यावरती आपण आधी सगळ्यात पहिल्यांदा थोडं तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर आपण जो थालीपीठ केलेलं आहे तर तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि बघू शकता याला मस्तपैकी दोन्ही साईडने आपल्या क्रंचीली भाजायचं आहे. तर बघू शकता कसं क्रंची छान दिसतं आहे आपलं थालीपीठ. तर आता हे आपण ट्राय करूयात ख खोबऱ्याच्या चटणीसोबत. तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा.